सांगून सुरुवात करा.
माझं नाव प्रियांका दीपक पराटे. मी गावावरून आले होते. तर सेक्टर गुलाबसन डेअरीच्या इथे उतरले. रिक्षा रिक्षा प- घे- केली. त्यात अ, म्हणजे घरची सर्व होते, बॅगा बिगा बॅग जास्त होतं, त्यामुळं रिक्षात माझी बॅग विसरले. म्हणजे मी गुलाबसन डेअरीपासून ते सेक्टर सहा ति तिथपर्यंत गेले. मग माझी बॅग सोन्याची रिक्षामध्ये राहिली. मग तिथून माझ्या लक्षात नाही आलं की राहिली म्हणून. सकाळी लक्षात आलं, म्हणजे जेव्हा मी बघायला गेले तेव्हा. नंतर ना आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस इथले साहेब, मोठे साहेब, जाधव साहेब, अजून ब म्हणजे अनेक साहेब होते.
कोपरखैरणे पोलीस ठाणे.
कोपरखैरण्याचे पोलीस स्टेशन, कोपरखैरणे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी साहेब लोक, सर्वांनी मदत खूप केली. त्यांनी रिक्षावाल्यांना शोध शोधून काढले. म्हणजे त्यांनी पण त्यांना सहकार्य केले दोघांनी. त्यांचे खूप आभारी आहे.
रिक्षावाल्याचे मुंबई पोलीस यांचे आभार, धन्यवाद. आम्हाला भरपूर सहकार्य केलं, कारण आम्ही लहान मुलं दोघीच चाललो होतो, घाबरलो होतो आम्ही.
लहान मुलं.
रात्रीची वेळ होती दोन तीन वाजता. आ- परत सकाळी आमच्या लक्षात आल्यावर आल्यावर आम्ही पोलीस स्टेशनला आलो. तिथं आम्हाला आमची तक्रार त्यांनी घेतली लगेच. मग आम्ही त्यांनी सांगितलं, मग आम्हाला बसवलं त्यांनी, म्हणजे आमची त्यांनी भरपूर काळजी घेतली, आम दक्षता घेतली अशी. आणि आम्हाला आमची बॅग त्यांनी मिळवून दिली आणि रिक्षावाला पण त्यांना म्हणजे त्यांनी पण सहकार्य केलं, त्यांनी बिचाऱ्याने आणून दिली. त्याबद्दल रिक्षावाल्याबद्दल बी धन्यवाद. आणि कोपरखैरण्याचे म्हणजे मुंबई पोलीस खरोखर म्हणजे सहकार्य व्यवस्थित करतात ते. आम- आम्ही गावावरूनच आली, तिची आई आहे. म्हणजे आम्हाला एवढे त्यांनी सहकार्य केले ना, त्यांचे मी खूप खूप आभार मानते. कारण का धन्यवाद मुंबई पोलीस बद्दल. तर त्यांनी इतके आम्हाला म्हणजे सहकार्य केले ना, ते खरंच म्हणजे सांग सांगण्यात पण नाही. म्हणजे आम्ही इतकं घाबरलो होतो ना, रात्रीची वेळ होती, पण आमचे तीन तोळे म्हणजे सामान्य लोकांचं घेणं डाग घेणे काही जोक नाही, पण त्यांनी आम्हाला सहकार्य करून कोपरखैरणे पोलीस ठाणे यांनी खूप मदत केली.
Thank you.
खूप खूप त्यांच्या शुभेच्छा. म्हणजे आम्हाला म्हणजे इतकं आम्ही घाबरलो होतो ना, रडलो सुद्धा आम्ही. आम्हाला त्यांनी इतकं सहकार्य केलं ना, खरंच त्यांचे खूप खूप आभार मानते.
रिक्षावाल्यांचे पण
रिक्षावाल्यांचे पण खूप खूप आभार. त्यांनी अं, आणून दिले म्हणजे बॅग सहकार त्यांना आणून दिले आणि त्यांनी पण म्हणजे सगळं व्यवस्थित हे करून त्यांनी भरपूर सहकार्य केलं.
सहकार्य केलं त्यांनी. Thank.